अहमदनगर दक्षिण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अहमदनगर शहरामध्ये जाहीर सभा होणार आहे आणि त्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर या ठिकाणी जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतं. या भव्य स्टेजच्या उभारणी जे आहे तर ते आता होत आलेली आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सुरक्षेसाठीची जी व्यवस्था आहे तर ती देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. जोरदार तयारी खरं तर होते आहे. उन्हाचा तडाखा लक्षात घेता या ठिकाणी भव्य असे पॅन्डल जे आहे तर ते उभारण्यात आलेले आहे. जवळपास अठरा एकर मैदानावरती ही सभा जी आहे तर ती होणार आहे. या सभेसाठी आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, या त्याचबरोबर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील यांच्यासह मान्यवरांची जी आहे तर ती उपस्थिती असणार आहे. या ठिकाणी या मैदानावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही तिसरी सभा आहे. यापूर्वी देखील दोन सभा ज्या आहेत तर त्या या मैदानावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या अगोदर झालेल्या आहे. त्यामुळे या मैदानाची ओळख देखील मोदी मैदान अशी झाल्याचे एकंदरीत पाहायला मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी सभा होणार असल्याची माहिती सध्या तरी मिळते आहे. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर नगर शहरामध्ये नगर शहर असेल किंवा संपूर्ण राज्यभरातून जे नागरिक या ठिकाणी येणार आहेत तर त्यांच्या पार्किंगची व्यवस्था असेल, पाण्याची असेल, जेवणाची व्यवस्था जी आहे तर ती याच ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि उद्या दुपारी खरं तर ही सभा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नेमके काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळ, ABP Majha, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.